वीस रुपयाला आहे. आणि तवा किती बघा, हे ना, हे पण शंभर, ही दीडशे रुपयाला, हे तीनशे रुपयाला आहे. त्यामध्ये कलर आहे बघा, हा पिवळा कलर आहे. ही सत्तर, एकशे वीस, ही साठ रुपये. हे अच्छा, हे पण तीस रुपये. हे अडीचशे रुपयाला आहे काय? अच्छा, पंधराशे रुपयाला आहे. यातले एकशे वीस, दोन साईज साठ, एकशे वीस. कुठले दादा हे मटेरियल? अच्छा, ऐंशी, पण सहाशे, दोनशे साठ रुपये. बघा, खूप सुंदर. एकोणीसशे पन्नास, अडीचशे. आणि नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना दादर वेस्टला आहे. दादर वेस्टला कबूतरखान्याच्या समोरचा जो रोड आहे ना तो आपण सगळा काही कव्हर करणार आहे. पण त्यामध्ये आपण आहे ना फक्त ना देवीचे मुखवटे आणि देवीचे वस्त्र आणि दागिने हे आपण सर्व काही एका व्हिडिओमध्ये करणार आहे. आणि चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. फक्त एक कबूतरखाना आहे, दादर वेस्ट आहे, ते दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे. आणि बरोबर आपण त्याच्या समोरच आहे ना बघ, हे सगळा रोड आहे ना जो हा मार्केट भरतो ना, हा आपण कव्हर करणार आहे. तर सुरुवात इकडून करणार आहे. इकडे सौराष्ट्र आहे ना, फरसाणवाला आहे, सौराष्ट्र फरसाणच्या समोरच हे बघा, हे आपल्याला इकडे मुखवटे आणि वस्त्र बघायला मिळतात ते. तर सगळ्यात पहिले बघा, हे आपण हा सेट बघणार आहे. हा कितीला आहे दादा? तीनशे रुपयाला आहे. बघा, हे तीनशे रुपयाला आहे. त्यामध्ये कलर आहे बघा, हा पिवळा कलर आहे. हे तीनशे वाले आहेत ना. हे बघा, हा हिरवा, हा लाल. आणि छोटी साईज ही सत्तर आणि ही ही साठ रुपये. आणि हे कितीला आहे? हे ऐंशी, हे ही शंभर रुपयाला आहे. ही एकशे वीस. अच्छा, ही बघा, ही एकशे वीस. आपण परत सगळं नीट नेटकं ठेवणार आहे. जेवढं आपण आता दाखवतोय ना तेवढं परत मी व्यवस्थित ठेवणार आहे. कितीला आहे? दोनशे रुपयाला आहे. बघा, ही दोनशे रुपयाला आहे. आता आपण जसं होतं तसं ठेवून देऊया. ओके. आणि हे कितीला रेड? ही साईज शंभर रुपये. अच्छा, ही शंभर. हे झालं. आता आपण हे बघा, हे बघूया. हे कितीला आहे आता? अच्छा, ते कृष्णाचे आहेत काय? कितीला आहे तरी हे? पन्नास रुपयाला. अच्छा, हे पन्नास रुपयाला आहे. हे कितीला ही साईज? अरे दादा, ही साईज कितीला आहे? ए दादा, अरे ही साईज कितीला आहे? काय करतोय तो? तो पिशवीमध्ये काहीतरी करतोय वाटतं. हे बघितलं, हे नथी बघूया आपण. हे बघा, हे नथी कितीला आहेत?
तीस है, तीस है.
अच्छा, हे तीस रुपये.
हे वीस रुपये, हे साठ,
अच्छा, हे वीस रुपये. ओके, हे साठ रुपयाला आहे. हे बघा, हे साठ रुपयाला आहे.
हे कानातले एकशे वीस आहे, साठ,
हे बघा, हे कानातले एकशे वीस रुपयाला आहेत. आणि हे वाले हे वाले हे साठ रुपये.
ते साठ,
आणि हे कितीला आहेत?
तीस तीस तीस,
हे तीस रुपये. हे पण अच्छा, हे पण तीस रुपये. हे सेम.
हा
अच्छा, तीस तीस रुपयाला आहेत ते. आणि हे कितीला आहेत?
पन्नास,
पन्नास. आणि हे
अडीचशे,
हे अडीचशे रुपयाला आहे काय? आता इथं मुखवटा बघा, हे बघा, हे कितीला आहे दादा?
दोनशे, हे अडीचशे,
अच्छा, हे दोनशे. हे बघा, हे अडीचशे. आणि हे
हे सेम रेट अडीचशे,
अच्छा सेम रेट आहे अडीचशे.
हे दोनशे, हे दीडशे,
अच्छा, हे दोनशे, हे पण दोनशे.
हे पण दोनशे, हे अडीचशे, हे चारशे, दीडशे,
हे कितीला? हे दीडशे. आणि हे
हे वीस रुपये,
म्हणजे वीस रुपयाला आहे. हे कितीला बॉक्स मध्ये?
हे अडीचशे,
हे अडीचशे. हे वाले हे तीनशे.
हे तीनशे,
आणि हे वाले मोठे
हे साडेचारशे,
साडेचारशे. हे बघा, हे पण मस्त आहेत.
हे पाचशे,
हे पाचशे रुपये. अच्छा, हे पाचशे. हे कितीला?
साडेचारशे,
हे साडेचारशे. छान आहे रे, मस्त आहे. त्यातलं दाखव ना, बॉक्स मधलं दाखव ना मला एक. हा दाखव.
हे पंधराशे,
अच्छा, पंधराशे रुपयाला आहे. आणि हे
हजार,
हे हजार रुपये. हे कितीला आहे?
साठ,
हे साठ रुपये. हे
साठ रुपये आले, साठ आहे, एकशे वीस आहे, एकशे वीस आहे, दोनशे, दीडशे,
अच्छा, हे पण साठ रुपये. कुठले हे? अच्छा, हे बघा, यातले एकशे वीस, दोनशे असे प्राइस येतात. हे सगळे लावले तिकडे, ते आपण बघितले तेच आहेत ना?
हे तीनशे, हे अडीचशे,
अच्छा, हे तीनशे, हे अडीचशे.
हे अडीचशे, दोनशे,
हे बघा, हे पण हे कितीला? सात नंबर साईज अडीचशे आणि ते दोनशे, सहा नंबर साईज.
अडीचशे.
हा आता आपला झाला पहिला स्टॉल कव्हर करून. हे मुखवट्याचा आता आपण बघितलं. तसंच आता आपण इकडून आहे ना सरळ जाणार आहे आणि सरळ जाऊन आहे ना त्यामध्ये आपल्याला हे बघा इकडे हे दिवे बघायला मिळतात. हे बघा, हे सगळे पितळामध्ये आहे. कितीला जात आहे अगरबत्तीचं स्टँड? कितीला आहे? एकशे वीस. अच्छा, हे एकशे वीस. हे बघा, हे या आरतीसाठी आहे. हे कितीला आहे दादा? साडेतीनशे. अच्छा, हे साडेतीनशे. त्यामध्ये बघा असे छोटे छोटे वाटी पण आहेत. हे बघा, हे सिल्वर मध्ये आहे, हे कधी काळा नाही पडणार. कितीला आहे? एकशे वीस रुपयाला आहे. आणि दोनचं कितीला आहे? अच्छा अच्छा, हे साठ रुपयाला आहे आणि हे नव्वद रुपयाला आहे. हे नव्वद. आणि त्यामध्ये दिवे पण आहेत बघा.
ही छोटी साईज आपण बघूया, हे दीडशे रुपयाला. हे बघा, हे दीडशे छोटी साईज आहे. त्यामध्ये मोठी मोठी साईज पण आहे आपल्याला बघायला मिळतात. हे बघा, इकडे पण असे सुंदर सुंदर दिवे आहेत. आणि हे दादा आहे ना, बरोबर आहे ना. हे बघा, इथं आपला डीपी आहे, लाडू डेपो आहे, त्याच्या समोरच बसतात हे दादा. आणि एक दादा कितीला ही प्राइस?
वन ट्वेंटी
ही एकशे वीस.
शंभरला एक छोटे.
अच्छा, हे शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे शंभर. आणि हे दादा
ते पण शंभर.
हे पण शंभर. ही छोटी साईज सांगतोय तुम्हाला कितीला आहे, पण ते आपल्याकडे चोवीस तास छत्तीस तास असे पण आहे त्यांच्याकडे. आणि यामध्ये पण आपण स्टार्टिंग काय प्राइस आहे दादा याच्यात?
चाळीस पासून स्टार्ट आहे.
अच्छा, चाळीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे बघा, हे चाळीस पन्नास. हे बघा, हे बघा, हे एक नंबर साईज साठ अशी प्राइस आहे. मूर्ती पण इकडे दादांकडे, बाजूला ज्वेलरीच आहे. आता आपल्याला जे आता लागतील ना मार्गशीर्ष महिन्यामध्ये ते आपण सगळं काही कव्हर करणार आहे या व्हिडिओमध्ये. कितीला दादा? एकशे ऐंशी. आणि हे वाला एकशे वीस. ही मोठी साईज, अच्छा, ही दीडशे. कलर आहे, पिवळा कलर आहे आणि रेड कलर आहे. छोटी छोटी साईज पण आहे. हे बघा, इकडे पण आपल्याला या अगरबत्तीचा आपण स्टँड बघूया. कसं आहे दादा हे?
हे दोनशेला.
दोनशे रुपयाला.
बारकं घेतलं दीडशे,
अच्छा, बारका घेतलं दीडशे. आणि मोठी साईज घेतली ही तीनशे रुपये.
तीनशे.
एक नवीन आला ब्लॅक मध्ये आपण बघूया. हे बघा,
वंचीला तुझे चांगलं.
कुठले दादा हे मटेरियल?
कुठलं लोकल.
हे लोखंड आहे. कितीला आहे?
हे साडेतीनशे.
साडेतीनशे. अरे गरम आहे बापरे. हे बघा, हे पण मस्त आहे. हे कितीला आहे दादा?
हा तीनशेला.
हा तीनशे. हे कमळाचं बघूया आपण. दादा कशी आहे छोटी साईज? एकशे वीस. अच्छा, एकशे वीस छोटी साईज. आणि हे दादा मोराचं?
ते दीडशे वाले, ऐंशी वाले.
अच्छा, ऐंशी दीडशे अशी प्राइस आहे. अच्छा, हे बघा, हे पण छोटं पण आहे अजून. कितीला आहे?
सत्तर रुपये,
अच्छा, हे सत्तर रुपये,
साठ रुपये.
हे साठ रुपये.
आणि इकडे भांडी आहेत त्या साईडला आहे बघा. इकडे हे लोखंडाचे आहे, सगळं लोखंड आहे ना आता हे. ही विदाऊट कानवाली कितीला आहे छोटी साईज?
ही नव्वद,
नव्वद रुपये. आणि ही कानवाली ही दीडशे रुपयाला. आणि ही विदाऊट कान मोठी
ही अडीचशे,
अडीचशे. आणि तवा कितीला हँडलवाला?
दीडशे, दोनशे.
अच्छा, दीडशे दोनशे. आणि विदाऊट हँडल
ते पण सेम आहे.
सेम आहे, दीडशे दोनशे. अच्छा, सगळं लोखंड आहेत हा हे. इकडे रबर आहे, स्टँडला आपल्याला पाहिजे असतात ना रबर आहे बघा, हे असे स्टूलला लावतो ना आपण,
अच्छा, ये लगा निकाल के दे दो मुझे.
हे असे रबर आहेत हा इकडे. सगळ्या प्रकारचे रबर आपल्याला बघायला मिळते. अरे मला पण घ्यायचं
पंचावन्न रुपये खरेदी आहे, साठ रुपये नाही पाच.
दादा. हे आहेत का तुमच्याकडे? हे बघा, हे आहेत का असं? ते कुठे मिळेल आपल्याला? चिपकायचंच आहे आणि असे हँगर आहे.
हेच आहे ते.
हम्म, काय वेगळं आहे. नाही असं पाहिजे होतं. ही साईज
हेच आहे ना त्याला, हुकच आहे.
हुकच आहे, पण याला आहे ना बारीक एकदम, हे असे मोठे हुक नव्हते, बारीक होते,
नडबोल सारखं,
एकदम छोटे होते. आता ऑनलाईन मागवलं होतं,
हे बघ, हे बघ, इथे येते.
नटबोल सारखं.
काय माहित नाही, पण तू तुटलेत ना माझ्याकडनं.
उसके बाद
हे पण चिटकवायचेच आहे का?
हे मोठे आहेत, हे हुक मोठे आहेत. ठीक आहे, पाहिजे ते कसं आहे, बायकोकडनं तुटले, आता ते मला घेऊन जायचंय घरी. हा सेटअप लागतंय का अजून? शुभलाभ मस्त आहे ना. कोण इकडे कितीला आहे ते? अच्छा आहे का मागे प्राइस? एम आर पी आठशे रुपये. हे आठशेला आहे, हे पण आठशे रुपयाला आहे, सेम आहे.
हे वाली ना
हा.
हे बघा, हे सहाशे. हे बघा, हे पण सहाशे.
हे वाली ना
दादा पडतील हे बॉक्स, हलताय टेबल.
पूर्ण राहणार नाही.
पण सहाशे.
मागे तर सगळं पूर्ण नाहीच राहणार.
हे कितीला आहे? चारशे.
देवीच्या समोर समोर
हे चारशे,
बाकी जाऊन दे मागे, समोर दिसत रांगोळी काढायची म्हणजे.
पण सहाशे.
पाच यामध्ये एकच पीस होता. मी हे आणायला गेलेलो, एकच पाहिजे
सगळे साडीचे कवर आहे. थांबा, हे कितीला आहे दादा हे? हा दादा
दोनशे साठ, दोनशे साठ नाही का?
किती? दोनशे साठ रुपये. दोनशे साठ रुपयाला मोठी साईज आहे.
चला आपण इकडे आता अजून दोन चार स्टॉल आहेत, ते कव्हर करूया. इकडे गर्दी आहे हे दिव्यांच्या इकडे. हा बघा, हा एक स्टॉल आहे. आपण हे बघा, हे आता आलोय डिपार्टमेंट पर्यंत आलोय दादर. मी कट टू कट तुम्हाला आहे ना सगळा हा व्हिडिओ आहे ना विथ ॲड्रेस विथ तुम्हाला लोकेशन सगळं काही दाखवतोय. तरी पण कमेंटमध्ये ना काही काही जण कमेंट मला विचारतात की ॲड्रेस काय, ॲड्रेस काय. बघा, हे मी तुम्हाला प्रॉपर दाखवतोय की मी आता कुठे उभा आहे आणि कुठे सुरुवात करतोय, कुठून स्टार्ट केलंय आणि कुठे एंड करतोय. आता हे बघा, इकडे आपण आलेलो आहे. इकडे पण आपल्याला बघा देवीचे वस्त्र, साड्या आणि मुखवटे आपल्याला बघायला मिळतात. इकडे आपण आता एक वेगळं मुखवटा बघतोय बघा, खूप सुंदर. त्याला कितीला आहे याची प्राइस?
हे साडेआठ सौ.
साडेआठशे. ही दोनशे ऐंशी. किती? सोळाशे पन्नास. बापरे, साडे नऊशे. ही पण हे बघा सोळाशे पन्नास. ही किती आहे? सव्वीसशे पन्नास. ही किती आहे? ही कितीला आहे? आठशे. हे बघा, ही आठशे. हो हो, सुंदर, एकदम छान. ही किती? एकोणीसशे पन्नास. छान छान, मस्त. ही पण एकोणीसशे पन्नास. बाराशे पन्नास. हो सुंदर. ही किती आहे? तेराशे पन्नास. ही कितीला प्राइस आहे? एकवीसशे पन्नास. हे पण पंधराशे पन्नास. आणि हे दादा
अडीचशे, तीनशे
अडीचशे. आणि हे तीनशे. हो हो, छान. प्राइस बघा पंधराशे पन्नास. याची प्राइस किती आहे? याची पण अठराशे पन्नास, चौदाशे पन्नास. आता आपण आहे ना वस्त्र बघूया. दादा, हे मला याची प्राइस सांग ना, ही कितीला आहे?
पचास आता.
पन्नास. आणि ही दादा
ये साढ़े चार सौ,
साडेचारशे. मोठी साईज आहे, कलर पण मस्त आहे, जांभळा कलर आहे, छान आहे. ही दादा साईज ही साडेतीनशे.
साढ़े तीन सौ,
बघा किती सुंदर वाटते. ती खणामध्ये कितीला आहे?
साढ़े चार सौ आता है,
अच्छा, ही बघा साडेचारशे. आणि हे दादा याच्यामध्ये साडेतीनशे.
साढ़े तीन सौ,
हे बघा सव्वीसशे पन्नास. हे बघा ही किती आहे? ही अठराशे पन्नास. ही चोवीसशे पन्नास. ही पण सोळाशे पन्नास.
ही कितीला आहे दादा?
साढ़े आठ
साडेआठशे. तेवीसशे पन्नास. ही कितीला आहे?
बारह
बाराशे. तेवीसशे पन्नास. बघा छान. सोळाशे पन्नास. सगळ्यांची प्राइस सांगतोय मी तुम्हाला, म्हणजे कसं एक तुम्हाला पण माहिती मिळून जाईल. पंधराशे पन्नास. हे बघा, हे बाराशे. दादा काय कमी होणार ना?
हाँ कमी होना।
कमी होणार, हा फिक्स नाहीये. चोवीसशे पन्नास हे फक्त एम आर पी दिली आहे, पण कमी होणार. हे बघा मस्त, चोवीसशे पन्नास, एकवीसशे पन्नास, एकवीसशे पन्नास. दादा ही कशापासून बनवलंय?
ये फाइबर में है,
फायबर आहे काय? छान छान मस्त. आणि ते कितीला आहे ते? ते काय आहे?
ये कमल है
कमळ आहे. कितीला आहे ते कमळ?
साढ़े आठ सौ।
साडेआठशे. दाखव. अच्छा, साडेआठशे कमळ आहे. ते पण मस्त आहे. याच्यामध्ये छोटी साईज नाही का खानामध्ये?
सात नंबर से छोटा नहीं दादा,
सात नंबर पेक्षा छोटी नाही आहे. अच्छा, ती कितीला आहे मग सात नंबर?
ये तीन सौ रुपये
तीनशे रुपये. मस्त. हे बघा, हा जो दादा आहे ना, हा बरोबर आहे बघा, दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे, बरोबर त्याच्या समोरच बसतो.
ये दादा
आणि बघायला गेलं तर हे बघा दादर सुपर मार्केट आहे. हे दादर सुपर मार्केट आहे दुकान. हे बघा, हे दादर सुपर मार्केटच्या बरोबर समोरच बसतोय. याच्याकडे असे बरेच क्वालिटी आहे. हे बघा, खूप व्हरायटी आहे आता. चल, thank you दादा.
ये सब माला भी दादा
अच्छा, हे माळा कितीला आहेत?
ये तीस रुपये ना, ये शंभर रुपये, ये दादा साठ रुपये,
तीस रुपये. आणि हे? अच्छा, हे शंभर रुपये. अच्छा, हे बघा साठ रुपये,
सत्तर, पचास, तीस.
हे सत्तर, हे बघा हे पन्नास. अच्छा, याच्यात तीस पण आहेत. हे बघा हे तीस,
ये देखो दादा एक सौ बीस, डेढ़ सौ, तीस, तीस रुपये।
एकशे वीस. हा हे बघा, हे कानातले बघा, हे कितीला आहे? हे तीस रुपये.
ये पचास,
हे बघा हे पन्नास.
नथ पचास,
हे बघा नथ पन्नास.
ये मुखौटा
हे मुखवटा छान छान मस्त. हे कितीला आहे ते गजरे?
ये पचास रुपये दादा ना एक।
पन्नासला एक ना?
ये स्टैंड अढ़ाई
अच्छा, हे बघा हे अडीचशे रुपयाला स्टँड. छान, चालेल, धन्यवाद दादा. हे झालं. आता अक्षय कांबळे, हे बघा, हे डिपार्टमेंट स्टोअर. तो एक लास्टचा स्टॉल आपण कव्हर करूया. लास्टचा स्टॉल कव्हर केला की आपण डायरेक्ट तिकडे एंड करूया, म्हणजे आपल्याला प्रॉपर पुरेपूर माहिती मिळाली आहे. त्यामध्ये आपण हे कव्हर करणार आहे. तोरण, तोरण तर कोणाचं आहे दादा? कोणाचं आहे? अच्छा, आपलं आहे का? काय दादा सुरुवात काय प्राइस आहे आपल्याकडे?
दोनशे रुपये
दोनशे रुपये. हे कितीला आहे दादा?
अडीच
अडीचशे. जरा दाखवतात मला.
हे बघा, हे अडीचशे रुपयाला. छान. हे अडीचशे. त्यामध्ये हे बघा, हे पण छान आहे. हे कितीला आहे दादा?
दोनशे अडीचशे.
हे पण अडीचशे. अच्छा, हे अडीचशे. हे मोत्यांमध्ये?
साडेचार.
अच्छा, हे साडेचारशे रुपयाला मोत्यांमध्ये. आणि ते ताटावरच ठेवले, अं, ते ताटावर दोनशे रुपये.
दोन दोनशे रुपये.
सुरुवात काय प्राइस आहे? दोनशे रुपये. हे बघा, इकडे ही मुखवट्याचाच आहे आणि बाजूला आपण बघू शकतो ते बघा, ते साड्या आहेत, हे सगळे मुखवटे आहेत इकडे. दादा, याची काय प्राइस आहे?
दोनशे रुपये.
दोनशे. आणि हे अडीचशे.
अडीचशे रुपये.
आणि इकडे तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हा, हे बघ, हे पण छान आहे. हे कितीला आहे?
साडेतीनशे रुपये.
हे साडेतीनशे. मस्त छान मुखवट आहे. आणि हा आता रोज मार्केट असतो. हा. हा आपण आता सगळा मार्केट कव्हर केलाय. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. बाय.